आजचा जो टॉपिक आहे तो आहे 1857चा उठाव. सरळ सेवा भरती, पोलीस भरती, MPSC यामध्ये 1857च्या उठावाबद्दल जे पण प्रश्न विचारतात ना, त्याच दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. अपेक्षा करतो तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावा. आता 1857चा उठाव म्हटलं तर आपल्याला माहिती आहे मंगल पांडे, एनफेलेट नावाची ती बंदूक, गाई डुकराचे चरबी लावलेले काडतूस आणि 1857चा उठाव एवढाच भाग आपल्याला जास्त प्रमाणात माहिती आहे. मुळात 1857च्या उठावाबद्दल आपल्याला पूर्ण सखोल अभ्यास आपला झालेला नाही, त्यामुळे आपल्याला संपूर्ण माहिती नसते की नेमकी 1857च्या उठावाचे बाबा काय कारण होते, काय परिणाम होता, कुठले ते केंद्र होते जिथे 1857चा उठाव झाला होता. तर 1857च्या उठावाचे तीन भाग पडतात. पहिला भाग जर म्हटलं तर 1857च्या उठावाची कारणे, दुसरा भाग म्हटलं तर 1857च्या उठावाची केंद्रे, नेमकं 1857 उठाव कुठे कुठे झाला होता, आणि तिसरा भाग म्हणजे 1857च्या उठावाचा काय परिणाम झाला होता. तर आपण जाणून घेऊया प्रथम 1857च्या उठावाची कारणे. 1857च्या उठावाचे असे भरपूर कारणे आहेत ज्याने 1857च्या उठावाला कारणीभूत ठरली होती, परंतु सहा असे मुख्य कारण आहेत ज्याने 1857चा उठाव खऱ्या अर्थाने झाला असे आपण म्हणू शकतो. पहिलं जे कारण आहे ते म्हणजे राजकीय कारण, दुसरं जे कारण आहे ते आहे आर्थिक कारण, तिसरं कारण आहे सामाजिक, चौथं कारण आहे धार्मिक, पाचवं कारण आहे लष्करी आणि सहावं कारण आहे तात्कालीन कारण. या कारणामुळे खऱ्या अर्थाने 1857चा उठाव घडून आला होता. आता हे जे कारण आहे याचे आपण स्टेप बाय स्टेप घेऊया. पहिले जे कारण आहे ते आहे राजकीय कारण. असे काय राजकीय कारण होते ज्याने 1857चा उठाव झाला होता? त्यामध्ये सर्वात पहिले येते ते आहे लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी याने दत्तक वारस नामंजूर केलं होतं. त्याचबरोबर लॉर्ड डलहौसी याने उपाधी, पदव्या, किताब हे रद्द केलं होतं. दुसरं जे कारण होतं, जे संस्थानिक होते ना त्यांच्यासोबत दुर्व्यवहार करायचे ब्रिटिश. तिसरं जे कारण होतं, मुघल बादशाह याचं बादशाह हे पदच रद्द करण्यात आलं होतं. आणि चौथं जे कारण होतं, सैनिकांसोबत दुर्व्यवहार केला जायचा. आता याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ. पहिलं जे कारण आहे, लॉर्ड डलहौसी याने दत्तक वारस नामंजूर केलं होतं. आता दत्तक वारस नामंजूर म्हणजे पूर्वी जर एखादा राजा आहे, जरी त्याच्या 4-5 पत्नी आहेत, बायका आहेत, परंतु त्यांच्याकडून त्याला स्वतःचं मूलबाळ नाही आहे, अशा वेळी तो राजा त्याच्या नातेवाईकातला एखादा मूल दत्तक घेत असतो, जेणेकरून त्याच्या मृत्यूनंतर हे साम्राज्य, हे संस्थान ते वारस बाळ सांभाळू शकेल.
परंतु लॉर्ड डलहौसीने काय केलं होतं, दत्तक वारस नामंजूर धोरण आणलं होतं. म्हणजे जर तुम्हाला स्वतःचं मूलबाळ नसेल आणि तुम्ही जर एखादं बाळ दत्तक घेतलं असेल तर तुमच्या अंत्यविधी किंवा ते तुमच्या ज्या धार्मिक कार्य आहे त्यासाठी ते तुमचं मूलबाळ असेल, परंतु तुमच्या राजगादीवर, तुमच्या संस्थानावर त्याचा आधिपत्य अधिकार असणार नाही, ते संस्थान आम्ही खालसा करू असं धोरण लॉर्ड डलहौसीने अवलंबलं होतं. मग आता विचार करा, जर एखाद्याला मूलबाळ नाही आहे, त्यांनी दत्तक घेतले, परंतु ते दत्तक घेतलेल्या बाळाला त्या साम्राज्याचा कुठलाच भाग किंवा हिस्सा भेटणार नाही. अशा वेळी भारतीय जे राजे होते यांच्या मनात ब्रिटिशाबद्दल द्वेष निर्माण झाला ना, मग त्यांना असं वाटू लागलं की ब्रिटिश हे भारताच्या राजकारणात हस्तक्षेप करत आहे आणि त्यांनी तो केला. ही जी कारणं होती या कारणामुळे 1857चा उठाव झाला होता. त्याचबरोबर लॉर्ड डलहौसीने उपाधी, पदव्या, किताब रद्द केलं होतं. म्हणजे लॉर्ड डलहौसी याचं म्हणणं होतं कुठलाही बादशाह स्वतःच्या नावापुढं बादशाह, शहनशाह, शाह आलम असे उपाध्या लावणार नाही, जेणेकरून सर्व नागरिकांना समान दर्जा मिळेल, कोणी उच्च असणार नाही, कोणी नीच असणार नाही. म्हणजे हे विचार लॉर्ड डलहौसीचे चांगले होते. हेच आपल्याला जे मूलभूत हक्क कलम 18 आहे ना त्याच्यामध्ये पाहायला मिळतं आहे. उपाधी, पदव्या, किताब रद्द करण्यात आले, कारण सर्वांना समान नागरिक वागणूक मिळाली पाहिजे म्हणून. मग तुम्हाला आयोग प्रश्न विचारते की बाबा लॉर्ड डलहौसी याने दत्तक वारस नामंजूर या कारणाने किती संस्थाने ती खालसा केली, मग ही माहिती तुम्हाला असणे खूप गरजेचं आहे. तर एक आकडेवारी आपण लिहून घेऊ. 1848, 1849, 1850, 1852, 1853, 1854. दत्तक वारस नामंजूर या धोरणाने लॉर्ड डलहौसी याने खालसा केलेले जे पहिलं संस्थान आहे ना ते संस्थान आहे सातारा, जे 1848मध्ये. 1849मध्ये त्यांनी संबलपूर आणि जोधपूर हे संस्थान खाली केले. 1850मध्ये बगाट हे संस्थान त्यांनी खालसा केलं होतं. 1852मध्ये त्यांनी जोधपूर आणि उदयपूर हे संस्थान खाली केले. 1853मध्ये झाशी हे संस्थान खालसा केले आणि 1854मध्ये नागपूर हे संस्थान त्यांनी दत्तक वारस नामंजूर या धोरणावरून खालसा केलं होतं. मग तुम्हाला आयोग असा प्रश्न विचारतो की बाबा इकडे संस्थाने दिले जातात आणि इकडे यांचे संस्थानाचे वर्ष दिले जातात, अशा तुम्हाला त्या जोड्या लावाव्या लागतात. त्याचबरोबर तुम्हाला एक असाही प्रश्न विचारू शकतो की बाबा जोधपूर, उदयपूर हे संस्थान कुठे आहे, बरोबर आहे, बगाट हे संस्थान कुठे, झाशी हे संस्थान कुठे, मग ही माहिती तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. आता सातारा हे संस्थान तर आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात आहे. मग आता संबलपूर आणि जेतपूर कुठे आहे, तर संबलपूर हे जे संस्थान आहे ओडिसामध्ये, जेतपूर गुजरातमध्ये आहे, बगाट हे संस्थान हिमाचल प्रदेशमध्ये आहे, बरोबर आहे. आता उदयपूर हे संस्थान मध्य प्रदेशमध्ये आहे. जोधपूर संस्थान राजस्थानमध्ये आहे. झाशी हे संस्थान उत्तर प्रदेशमध्ये आहे. तर नागपूर, नाशिक बरोबर महाराष्ट्रात आहे. ओके, लक्ष असू द्या. अशा प्रकारे लॉर्ड डलहौसीने 1857च्या उठावाच्या अगोदर दत्तक वारस नामंजूर या धोरणावरून संस्थाने खाली केली होती आणि ही सगळी राजकीय कारणे होती ज्यामुळे 1857चा उठाव खऱ्या अर्थाने झाला होता. हे पहिलं राजकीय कारण होतं. आता दुसरं होतं की जे संस्थानिक होते ना त्यांच्यासोबत दुर्व्यवहाराने हे ब्रिटिश वागत होते. ते कसं, राजा आणि नवाब यांना नेहमी ते अपमानास्पद वागणूक द्यायची, त्याला नेहमी तुच्छ समजायचे. अशात एक जर उदाहरण सांगायचं झालं तर जो अवधचा नवाब होता वाजिद अली शहा याला भ्रष्ट आणि गैरव्यवहार या प्रकरणावरून डायरेक्ट त्याला गादीवरून खाली करण्यात आलं आणि त्याचे संस्थानच खालचं करण्यात आलं, अवध हे संस्थान. मग ते त्याला जो नवाब होता वाजिद अली शाह याला डायरेक्ट घरी पाठवण्यात आलं, बाबा तू आता बैस, तुला काही कारभार जमत नाही, तू भ्रष्ट आहे. म्हणजे अशी बळजबरी ब्रिटिशांनी केली होती. आणि तिसरं जे कारण होतं, जो मुघल बादशाह होता ना त्याचं बादशाही पदच रद्द करून टाकलं होतं त्यांनी. आता त्यांनी सांगितलं होतं की दिल्लीला आता कोणीही बादशाह राहणार नाही बहादूर शाह जफरच्या नंतर. म्हणजे आता बघा, या कारणामुळे जे पण मुस्लिम बांधव आहेत, मुस्लिम शासक आहेत, त्यांच्या भावना दुखू लागल्या ना की ब्रिटिश डायरेक्टली आमच्या राजकीय हस्तक्षेप करत आहे, आमच्या संस्थाने खाली करत आहे. मग ही कारणं होती ज्यामुळे खऱ्या अर्थाने 1857चा उठाव झाला होता. आणि जे चौथं कारण होतं ते कारण होतं बाबा सैनिकांसोबत बी त्यांनी दुर्व्यवहार केला होता. म्हणजे जर आता अवध हे संस्थान आपल्याला त्या ब्रिटिशांना खाली करायचं आहे, मग अवधचा जो वाजिद अली शाह कोण, मुस्लिम, मग ब्रिटिश काय करायचे, हे संस्थान खाली करण्यासाठी ते ब्रिटिशांच्या तुकडीमध्ये जेवढेही मुस्लिम सैनिक असेल ते तिथं पाठवायचे. म्हणजे मुस्लिमांकडूनच मुस्लिम मारल्या जायचा. आता झाशी जर संस्थान खाली करायचं असेल तर ब्रिटिश काय करायचे, त्यांच्या तुकडीला जास्तीत जास्त हिंदू तिथं पाठवायचे, म्हणजे हिंदूकडूनच हिंदू मारल्या जायचा, अशी त्यांनी प्लॅनिंग केली होती. मग याने काय झालं होतं की जे भारतीय सैनिक आहेत त्यांच्याही भावना दुखू लागल्या होत्या की हे राजकीय हस्तक्षेपाच्या कारणावरून आपल्याला तेथे ढकलत आहे, आपल्याकडूनच आपला माणूस मारला जात आहे, यामुळेही भारतीय सैनिकांच्या भावना दुखावल्या होत्या. ही सगळे 1857च्या उठावाची मुख्य राजकीय कारणे होती, हे आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे. मग आपण काय बघितलेलं आहे, लॉर्ड डलहौसी यांनी दत्तक वारस नामंजूर केले, उपाध्या पदव्या रद्द केल्या, बरोबर आहे. राजा आणि नवाब यांच्यासोबत दुर्व्यवहाराने वागले. त्याच्यानंतर मुघल बादशाहाचं बादशाह हे पदच रद्द करण्यात आलेलं आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर सैनिकांसोबतही दुर्व्यवहार केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे कव्हर केलेल्या आहेत. ही राजकीय कारणे होती.
आता आपण बघणार आहोत 1857च्या उठावाची आर्थिक कारणे. ब्रिटिशांनी भारतीयांचं कसं आर्थिक शोषण केलं बघा. शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, सैनिक वर्ग याची माहिती आपण घेऊ. ब्रिटिशांनी सर्वात प्रथम काय केलं होतं? भांडवलशाही शोषण केलं होतं. औद्योगिक धोरणाचा परिणाम, व्यापारी वर्गाचे नुकसान आणि सैनिकांचे आर्थिक शोषण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमीनदारी महसूल व्यवस्था. या कारणाने ब्रिटिशांनी भारतीयांचे आर्थिक शोषण केलं होतं. आता भांडवलशाही शोषण म्हणजे ब्रिटिश काय करायचे, भारतातून कच्चा माल घेऊन जायचे तिकडे, कच्च्या मालाचे पक्क्या मालात रूपांतर करायचे आणि तो पक्का माल भारतात येऊन स्वस्त दरात विकायचे आणि त्याची क्वालिटीही चांगली असायची. मग यानं काय झालं, भारतातले जे लघु उद्योग आहेत, छोटे मोठे उद्योग, ते डायरेक्ट बंद पडले. त्यांचं डायरेक्ट आर्थिक शोषणच केलं त्यांनी ब्रिटिशांनी. त्याचबरोबर त्यांनी काय केलं, औद्योगिक धोरणाचा परिणाम कसा झाला बघा. ब्रिटिशांनी काय केलं, ब्रिटिशामधील जे पण लघु उद्योग आहे ते डायरेक्ट आता भारतात सुरू केले. मग या कारणाने काय झालं, भारतातील जे व्यापारी वर्ग आहे यांचा जो व्यापार आहे तो पूर्णपणे बंद झाला. अशा तऱ्हेने ब्रिटिशांनी भारताच्या व्यापारी वर्गाचे आर्थिक शोषण केले. आता त्याचबरोबर ब्रिटिशांनी भारतीय सैनिकांचं आर्थिक शोषण कसं केलं बघा. ब्रिटिश काय करायचे, ब्रिटिशाचे जे सैनिक आहे ना त्याला जास्त पगार द्यायचे आणि भारतीय सैनिकांना फार कमी पगार द्यायचे. अशा कारणाने ब्रिटिशांनी भारतीय सैनिकांचं पण आर्थिक शोषण केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते जमीनदारी महसूल व्यवस्था. ब्रिटिशांनी वेगवेगळ्या भागात शेतकऱ्याकडून कर आकारणीसाठी व्यवस्था राबवल्या होत्या. त्यामध्ये जमीनदारी व्यवस्था, रयतवारी व्यवस्था आणि महालवारी व्यवस्था अशा व्यवस्था त्यांनी राबवल्या होत्या. आता जमीनदारी व्यवस्था ही 1793मध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली होती. त्याचबरोबर रयतवारी व्यवस्था ही जी आहे थॉमस मुनरोने सुरू केली होती आणि महालवारी जी व्यवस्था आहे ती हेस्टिंग्स आणि मॅकेन्झी यांनी सुरू केली होती. आता याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊ. हे जे जमीनदारी व्यवस्था आहे ना, 1793मध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बंगाल, बिहार आणि ओडिसा प्रांतात सुरू केली होती. जमीनदारी व्यवस्था म्हणजे एक शेतकरी आहे, त्या शेतीकडून त्याला ठराविक दरात कर घ्यायचं असतं ब्रिटिशांना, त्यासाठी ते एक जमीनदार म्हणून नेमणूक करायचे. मग हा जमीनदार काय करायचा, ब्रिटिशांनी जर 40% दर आकारणी केली असेल तर हा जमीनदार शेतकऱ्याकडून 50-55% कर आकारणी करायचा आणि शेतकऱ्यांचं पूर्ण पिळवणूक करायचा तो. मग अशा तऱ्हेने शेतकऱ्यांचं काय आर्थिक शोषण झालं, काही शेतकरी कर्जबाजारी झाले, काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
आणि ही जमीनदारी व्यवस्था लॉर्ड कॉर्नवॉलिसने सुरू केली होती बंगाल, बिहार आणि ओडिसा प्रांतात. मग अशाच एक पद्धत होती रयतवारी व्यवस्था. रयतवारी व्यवस्था ही थॉमस मुनरोने सुरू केली होती 1820मध्ये मुंबई, मद्रास, ब्रह्मा यासारख्या भागामध्ये. मग आता रयतवारी व्यवस्थेमध्ये थेट शेतकरीशी संबंध यायचा, याच्यामध्ये जमीनदार नसायचा. परंतु सरकारने काय केलं होतं, या शेतकऱ्यावर कराचा दर फार मोठ्या प्रमाणात राबवला होता. म्हणजे त्या भागात दुष्काळ आलं किंवा शेतकऱ्याचं जास्त उत्पन्न नाही झालं याचा सरकारशी काही संबंध नव्हता. शेतकऱ्यांनी त्यांना ठराविक तारखेलाच तो कर द्यावा. मग अशा कारणाने शेतकरी काय झाले होते, कर्जबाजारी झाले होते. आणि काही शेतकरी जर ते कर फेडूच नाही शकले तर ब्रिटिश काय करायचे, त्यांची जमिनी डायरेक्ट सरकार जमा करायच्या. अशी ही रयतवारी व्यवस्था थॉमस मुनरोने सुरू केली होती 1820मध्ये मुंबई, मद्रास आणि ब्रह्मा भागात. मग तशीच एक व्यवस्था होती महालवारी व्यवस्था. ही जी महालवारी व्यवस्था आहे हेस्टिंग्स आणि मॅकेन्झी यांनी सुरू केली होती 1819मध्ये. आणि ह्या व्यवस्थामध्ये कसं असायचं, एक गाव असायचं आणि त्या गावामध्ये जेवढी लोकसंख्या आहे, जेवढी शेती आहे, त्या शेतीवर एक ठराविक कर आकारणी केली जायची आणि तो कर गावाच्या मुखियाने जमा करायचा आणि सरकारला द्यायचा. अशा या व्यवस्था ब्रिटिशांनी लावल्या होत्या आणि भारतीय शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण केलं होतं. त्याचबरोबर त्यांनी एक इनाम कमिशन नेमला होता 1852मध्ये. आता इनाम कमिशन म्हणजे त्यांनी काय केलं होतं, पूर्वी जे राजा महाराजा असायचे ना, काही जर वतनदार असायचे प्रामाणिक एकनिष्ठ, त्यांना जमिनी इनाम म्हणून द्यायच्या. काही जमिनी मंदिर मस्जिद यासाठी ते दान म्हणून द्यायच्या. आता ह्या इनाम दिलेल्या जमिनी आहेत ना, यावर कुठल्याच प्रकारचा कर आकारलेला नसायचा, त्या टॅक्स फ्री असायच्या. मग ब्रिटिशांनी 1852मध्ये काय केलं बाबा, इनाम कमिशनाची नियुक्ती केली. म्हणजे ज्यांना ज्यांना जमिनी इनाम म्हणून दिलेल्या आहेत त्यांनी आपले मूळ कागदपत्र येथे तपासणीसाठी आणावे आणि आपल्या जमिनी व्हेरीफाय करून घेऊन टाकावे. मग आता हे जे वतनदार होते देशमुख, देशपांडे, कुलकर्णी यांना असं वाटलं की बा ब्रिटिश आपले मूळ कागदपत्र घेणार, ते जाळणार आणि आपल्या जमिनी हडपणार. मग काही वतनदारांनी त्या जमिनीचे मूळ कागदपत्र सादरच केले नाही. मग ब्रिटिशांनी ज्यांचे ज्यांचे कागदपत्र सादर केले नाही त्या सर्व जमिनी सरकार जमा केल्या. आता या इनाम कमिशनालाच जमीन बळकाऊ कमिशन म्हणतात, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे ब्रिटिशांनी भारतीय शेतकरी असो, व्यापारी वर्ग असो किंवा सैनिक वर्ग असो यांचं आर्थिक शोषण केलं आणि या सगळ्या कारणानं 1857चा उठाव झालेला आहे. अशा प्रकारे आपण राजकीय कारण आणि आर्थिक कारण बघितलेलं आहे. ही फक्त कारणे आहेत. खरा 1857चा उठाव तुम्हाला समोर बघायला भेटेल. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, फक्त एवढीच मी अपेक्षा करतो.
आता आपण बघणार आहोत सामाजिक कारण. सामाजिक आणि धार्मिक कारण ही सारखीच आहे, ठीक आहे. सामाजिक कारण म्हणजे ब्रिटिशांनी काय केलं होतं, भारताच्या सामाजिक आर्थिक चालीरूढी परंपरा यामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केला होता 1813 आणि 1833च्या दरम्यान. ब्रिटिशांनी काय केलं होतं, 1813 आणि 1833च्या दरम्यानमध्ये जे ब्रिटिश ख्रिश्चन धर्मगुरू आहे ना, त्यांना भारतात येऊन प्रचार आणि प्रसार करण्याचं स्वातंत्र्य दिलं होतं ख्रिश्चन धर्माचा. आणि दुसरा जो त्यांनी केलं होतं 1850मध्ये लेक्स लोकी कायदा केला होता. ही दोन सामाजिक कारणे होती. आता 1813 आणि 33मध्ये त्यांनी काय केलं होतं, ख्रिश्चन धर्मगुरूंनी भारतात यावे, ख्रिश्चन धर्माचा प्रचार आणि प्रसार करावं याचं तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. मग आता ख्रिश्चन धर्मगुरू भारतात आले, त्यांनी भारतातील जो खालच्या वर्गाचा समाज आहे, महार, मातंग, मुस्लिम, जे खालच्या दर्जाचे लोक आहेत त्यांना त्यांच्यामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रचार आणि प्रसार केला, त्यांना ख्रिश्चन धर्माचे मार्गदर्शन केले. आणि जर तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारत असेल तर समाजात तुम्हाला चांगली वागणूक मिळेल, तुम्हाला भांडवल उपलब्ध करून दिले जाईल, तुम्हाला राहण्याचीही व्यवस्था करून दिली जाईल. आता जो खालच्या दर्जाचा समाज होता त्यांना ऑलरेडी यांच्या ब्राह्मण लोकांनी, उच्चवर्णीय लोकांनी तुच्छ म्हणून वागवलं होतं, परंतु हे जे ख्रिश्चन धर्मगुरू त्यांना समाजात चांगला दर्जा देत आहे, भांडवल उपलब्ध करून देत आहे, या कारणामुळे मातंग समाजातील बहुसंख्य लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. मग त्यांना योग्य वागणूकही मिळाली, भांडवलही उपलब्ध करून दिलं गेलं, त्यांना राहण्याची व्यवस्था निर्माण करून दिली. म्हणजे खालच्या दर्जाचे गरीब मुस्लिम लोक आहेत त्यांनीही मोठ्या प्रमाणात ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. मग आता जे ब्राह्मण धर्मपंडित आहेत, मुस्लिम धर्मपंडित आहेत, यांना असं वाटू लागलं की ब्रिटिश आता आमचा धर्मच नष्ट करते की काय. मग यांनीही ब्रिटिशांविरुद्ध कटकारस्थान करण्याचे काम सुरू केलं होतं. त्याचबरोबर ब्रिटिशांनी 1850मध्ये लेक्स लोकी कायदा केला होता. या कायद्यानुसार त्यांना भारतातील जे हिंदू धर्मातील अनिष्ट चाली रूढी परंपरा आहे ना, त्या त्यांना नष्ट करायच्या होत्या. ही होती सामाजिक कारणे. आता धार्मिक कारणं म्हणलं तर काय केलं होतं त्यांनी, ब्रिटिशांनी सतीप्रथा कायदा बंद केला होता. म्हणजे सतीप्रथा कायदा त्यांनी लागू केला होता, सतीप्रथा बंद केली होती. दुसरं, धार्मिक संस्थानेत जी पैसे जमा करायचे ना ते सर्व सरकारच्या जमा व्हायचे. आणि जे तिसरं कारण होतं एन्फेलिड नावाची बंदूक, तिला गाई डुकराची चरबी लावली जायची, त्यामुळे हिंदू आणि मुस्लिमांचा धर्मावर बाधा यायची, बरोबर आहे. मग आता सतीप्रथा, तर आयोग तुम्हाला असाही प्रश्न आता विचारू शकतो की सतीप्रथा प्रामुख्याने कोणत्या कालखंडात होती, तर गुप्तवंशांच्या काळात तिचा जास्त प्रमाणात उल्लेख होता सतीप्रथेचा. आता ही जी सतीप्रथा आहे ना, लॉर्ड विल्यम बॅटिंगनं बंद केली होती 1829मध्ये राजा राममोहन राय याचं सहकार्य घेऊन.
आता ही जी सतीप्रथा आहे प्रामुख्याने ब्राह्मण, मराठा आणि उच्चवर्णीय लोकांमध्येच होती. आता यांना काय वाटायचं, आपण मेल्यावर आपली आयटम दुसऱ्याच्या हातात जाऊ नये, मग तिनं काय जावा, सती जावं, असं या पुरुषप्रधान लोकांना वाटायचं. मग आता सतीप्रथा म्हणजे एखादा पुरुष मेला आणि ज्या चितेवर तो जळत आहे त्या चितेवर त्या स्त्रीला ठेवून जाळल्या जायचं आणि जेव्हा ती चिंकाळायची, ओरडायची, तेव्हा हे लोक तिला बांबून त्या चितेमध्ये घालायचे आणि तिला जाळून मारून टाकायचे. अशी अनिष्ट प्रथा ब्राह्मण, मराठा आणि उच्चवर्णीय लोकांमध्ये होती. ही प्रथा लॉर्ड विल्यम बॅटिंगने 1829मध्ये बंद केली होती. म्हणून आता जे धर्मगुरू आहेत, हिंदू लोक यांना असं वाटलं की बाबा ब्रिटिश आमच्या धर्मात हस्तक्षेप करत, आमचा धर्मच नष्ट करत आहे, असं त्यांना वाटू लागलं. मग आता ह्या कायद्यानुसार काही स्त्रिया होत्या ज्या सती नाही गेल्या, त्या विधवा म्हणून राहिल्या. मग त्यांना समाजात चांगली वागणूक नव्हती दिली जात, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न यायचा, त्यांचा राहणीमानाचाही प्रश्न यायचा. आता त्या काळात जे शेतमजूर होते ना, त्यांना महिन्याला 3 ते 4 रुपये पगार मिळायचा महिन्याचा. मग लॉर्ड विल्यम बेंटिंकनं तर सांगितलं बाबा आपण सतीप्रथा केली, मग या विधवा महिलेचं काय? मग ह्या भाऊनी या विधवा महिलेला दर महिन्याला 7 रुपये देण्याचे कबूल केले. मग या विधवा महिलेला दर महिन्याला 7 रुपये मिळायचे, म्हणजे आत्ताचे 20 ते 25 हजार रुपये. यावरून ब्रिटिशांचा उदारमतवादी विचार लक्षात येतो, समजलं. त्याचबरोबर मग जी धार्मिक स्थळे होती ना, तिथले जे आर्थिक निधी जमा व्हायचा तिथे तो ब्रिटिशांनी स्वतःच्या ताब्यात घेतला. म्हणजे आता तुम्ही मंदिरात जा, दान धर्म करा, जो तुम्हाला तिथं निधी जमा होणार तो सगळ्या सरकारमध्ये जमा होणार. यामुळे काय झालं, जे धर्मपंडित होते त्यांच्या भावना दुखू लागल्या, बरोबर आहे, त्यांना तर काहीच भेटत नव्हतं. आणि जे तिसरं कारण होतं ते एनफेलिट नावाची बंदूक. आता या एनफेलिट नावाच्या बंदुकीला गाई आणि डुकराची कारतूस लावलेली असायची, असा त्यावेळीचा समज होता. आणि यामुळे हिंदू आणि मुस्लिम धर्मांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने 1857चा उठाव झाला होता. ही होती 1857च्या उठावाची धार्मिक कारणे. ठीक आहे, आता आपण बघणार आहोत लष्करी कारण. मग ब्रिटिशांनी काय केलं होतं, भारतीय जे सैनिक आहेत ना त्यांना फक्त सुभेदार या पदापर्यंतच ठेवलं होतं, त्यांना उच्च पद दिलं जात नसायचं. त्याचबरोबर युरोपीय धोरण, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी काय केलं होतं, युरोपीय धोरण सुरू केलं होतं. म्हणजे प्रशासकीय अधिकारी फक्त ब्रिटिश सैनिकच असतील आणि सामान्य सैनिक म्हणून भारतीय सैनिक असेल, बरोबर, याला म्हणतात युरोपीय धोरण. त्याचबरोबर भारतीय सैनिकांना कमी पगार दिला जायचा, ही एक लष्करी कारण होतं. त्याचबरोबर भारतीय सैनिकावर टाकलेले बंधन, आता 1806मध्ये एक वेल्लोरची छावणी होती. या वेल्लोरच्या छावणीमधील जे सैनिक होते त्यांच्यावर अशा प्रकारचे बंधन टाकण्यात आले होते की भारतीय सैनिकांनी टिळा लावू नये, भारतीय सैनिकांनी पगडी लावू नये, भारतीय सैनिकांनी दाढी ठेवू नये. अशा प्रकारे भारतीय जे सैनिक आहे यांच्या धार्मिक भावना दुखावण्याचं काम ब्रिटिश सरकारनं केलं होतं. बरोबर आहे. त्याचबरोबर 1854चा डाकघर अधिनियम, लॉर्ड डलहौसी याने डाकघर अधिनियम सुरू केला होता. आता जे भारतीय सैनिक होते ते वेगवेगळ्या भागात जाऊन ईस्ट इंडिया कंपनीची सेवा बजावत असत. मग हे सैनिक आपल्या घरी पत्र पाठवण्यासाठी पूर्वी कुठलाच खर्च लागत नसायचा 1854 पूर्वी. परंतु 1854 नंतर भाऊने डाकघर अधिनियम सुरू केला. जर तुम्हाला कुठलाही पत्रव्यवहार करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तिकीट लागेल, पोस्टाचं तिकीट, हां, त्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करावे लागेल. लॉर्ड डलहौसीने सर्वात पहिलं पोस्टाचं तिकीट हे कराचीमध्ये सुरू केलं होतं 1852मध्ये. ठीक आहे. मग आता यामुळे काय झालं, भारतीय जे लष्कर सैनिक आहे त्यांच्या भावना दुखावू लागल्या. मग त्यांना असं वाटू लागलं की ब्रिटिश सरकार हे आपलंच आर्थिक शोषण करत आहे या पोस्टाच्या तिकिटाच्या माध्यमाने. त्याचबरोबर 1856मधला सैनिकी अधिनियम, हा सैनिकी अधिनियम असा होता की ब्रिटिशामध्ये जेवढेही भारतीय सैनिक आहेत त्यांनी ब्रिटिशांची सेवा म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीची सेवा ही चायना, ब्रह्मा यासारख्या देशामध्ये जाऊन बजवावी यासाठी समुद्र पार करावा लागे, म्हणजेच यामुळे आपला धर्म भ्रष्ट होईल अशी भारतीय सैनिकामध्ये भावना निर्माण झाली. आणि ही सर्व लष्करी कारणे होती ज्यामुळे 1857चा उठाव झाला. ठीक आहे. आता आपण 1857च्या उठावाची जी प्रमुख 6 कारणे होती ती आपण टप्प्याटप्प्याने बघितली. त्यामध्ये राजकीय कारण आलं, आर्थिक कारण आलं, सामाजिक कारण आलं, धार्मिक कारण आलं, लष्करी कारण आलं आणि आता जे शेवटचं आहे ते तात्कालिक कारण. तात्कालिक कारण म्हणजे नेमकं एन्फॅलिट नावाची जी बंदूक होती तिला गाई आणि डुकराची चरबी लावलेली काडतूस, या तात्कालिक कारणामुळे खऱ्या अर्थाने 1857चा उठाव झाला होता. आता ब्रिटिशांनी भारतीयांचं राजकीय पण हस्तक्षेप केला, आर्थिक पण शोषण केलं, सामाजिक धार्मिक हस्तक्षेप केला. यामुळे भारतीयांनी ठरवलं होतं ब्रिटिशाविरुद्ध उठाव करायचा आहे आणि ब्रिटिशाला एका दिवशी एका रात्रीतून सळो की पळं करायचं आणि यासाठी त्यांनी प्लॅनिंग करायला सुरुवात केली होती. मग आता याची भनक लॉर्ड कॅनिंगला पण लागली की बाबा भारतीय लोकांमध्ये काहीतरी डाळ शिजत आहे, मग यासाठी आपण सज्ज राहिलं पाहिजे. मग यासाठी लॉर्ड कॅनिंगनं काय केलं होतं, 5 लाखाची सैन्य भरती केली होती त्या काळात. आणि या 5 लाखाच्या सैन्य भरतीमध्ये 3,20,000 भारतीय सैनिक होते, हां, आणि 1,80,000 ब्रिटिश सैनिक होते. आणि या 3,20,000 सैनिकामध्ये शीख आणि गुराखी म्हणजे जे नेपाळी लोक आहेत ते जास्त प्रमाणात त्यांनी भरले होते. ठीक आहे. आणि मग या सैनिकांना प्रशिक्षण देण्यासाठी त्यानं 3 प्रशिक्षण केंद्र तयार केली होती. सियालकोट, डमडम आणि अंबाला या ठिकाणी या 5 लाख सैनिकांना तो प्रशिक्षण देत होता. मग आता भारतीयांमध्ये पण उठाव करायची तयारी फुल सुरू झाली होती. मग त्यांनी काय केलं होतं, या उठावाचं प्रतीक म्हणून कमळाचं फूल आणि भाकरी, रोटी म्हणजे चपाती हे प्रतीक ठेवलं होतं. आता याचं ठेवण्याचा मुख्य उद्देश असा होता की कमळाचं जे फूल आहे हिंदू धर्मियांसाठी पवित्र होतं. आता एक सैनिकाची तुकडी दुसऱ्या सैनिकाकडे 1857च्या उठावाच्या प्लॅनिंगची नियोजन हा संदेश पाठवण्यासाठी एक सैनिक दुसरी सैनिकाकडे कमळाचं फूल द्यायचा आणि त्यामार्फत तो संदेश पाठवण्याचं काम करायचा. म्हणजे अशा तऱ्हेने 1857च्या उठावाची जी तयारी, ती प्लॅनिंग आहे, तो संदेश एका तुकडीकडून दुसऱ्या तुकडीकडे त्या कमळाच्या फुलाच्या मार्फत दिला जायचा. आणि आता जो शेतकरी वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, गरीब वर्ग आहे, जो पण समाजातला व घटक आहे त्यांच्याकडे आपल्याला हा जर संदेश पाठवायचा असेल तर त्यासाठी त्यांनी चपातीचा उपयोग केला, म्हणजे रोटी. मग आता काय करायचे, एका गावाकडून दुसऱ्या गावाकडे जर संदेश पाठवायचा असेल तर अन्नदान म्हणून फार मोठ्या प्रमाणात चपात्या तयार केल्या जायच्या आणि त्या चपात्या भाकऱ्या खेडोपाडी वाटप केल्या जायच्या आणि त्या माध्यमातून गुप्त पद्धतीने तेथील शेतकरी वर्ग असो, कामगार वर्ग असो, यांना 1857च्या उठावाच्या प्लॅनिंगची तयारीबद्दलची संपूर्ण माहिती दिली जायची. अशा प्रकारे 1857च्या उठावाची पूर्ण तयारी झाली होती. ब्रिटिशही सज्ज होते आणि भारतीय नागरिकही सज्ज होते आणि यांनी उठावाची तारीख ठरवली होती 31 मे 1857. या तारखेत सगळं भारतीयांनी एकत्र व्हायचं आणि ब्रिटिशावर हल्ला चढवायचा आणि ब्रिटिशांना इथून नेस्तनाबूत करायचं असं ठरलं होतं. त्या काळी ते शक्यही असायचं, कारण जिथं भारतीय 5 सैनिक असेल तिथं ब्रिटिशाचा एक सैनिक असायचा, म्हणजे हे प्रमाण 5:1 होते. सगळं ठरलं. 1857च्या उठावाची तारीखही ठरली होती, परंतु नेमकं झालं काय? आता या 1857च्या उठावाची पडली ठिणगी आणि ही ठिणगी कुठं पडली? बराकपूरची छावणी, मंगल पांडे. ओके, आता खरा सुरू होतो 1857चा उठाव, तो आपण आता बघू.